ऐका तर, एका श्रीमंत माणसाने एकदा आदरणीय गुरुजींना जेवण करण्यासाठी आमंत्रण दिले. आता गुरुजी म्हणजे साधे संत. त्या दिवशी एकादशीचा उपवास होता, त्यामुळे त्यांना जाणे शक्य नव्हते. पण गुरुजींनी विचार केला, यजमानांचा मान राखायला हवा. म्हणून त्यांनी आपल्या दोन निष्ठावान शिष्यांना त्या श्रीमंत गृहस्थाकडे जेवणासाठी पाठवले. वेळ झाली आणि ते दोन्ही शिष्य परत आले. पण काय आश्चर्य, एका शिष्याचे तोंड उतरलेले, तो अगदी दुःखी दिसत होता, तर दुसरा शिष्य मात्र आनंदाने ओतप्रोत होता. गुरुजींना हे बघून मोठं नवल वाटलं. त्यांनी पहिल्या दुःखी असलेल्या शिष्याला जवळ बोलावले आणि हळुवारपणे विचारले, बाळा, तू एवढा उदास का दिसतो आहेस? त्या मालकाने जेवणात काही वेगळे केले होते का? शिष्याने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, नाही गुरुजी, जेवण तर उत्तम होते. गुरुजींनी पुन्हा विचारले, म्हणजे त्यांनी तुम्हाला बसण्याची वेगळी व्यवस्था केली होती की काय? शिष्य म्हणाला, नाही गुरुजी, दोघांनाही एकाच पंक्तीत बसवले होते. गुरुजींना आता आणखीनच गूढ वाटू लागले. त्यांनी तिसरा प्रश्न विचारला, बरं, दक्षिणा देताना काही भेदभाव केला होता का? शिष्य म्हणाला, नाही गुरुजी, दक्षिणा पण सारखीच दिली. त्याने पुढे सांगितले, प्रत्येकाला बरोबर दोन रुपये दिले. आता तर गुरुजी अधिकच गोंधळले. त्यांनी पुन्हा त्या दुःखी शिष्याला विचारले, मग बाळा, तू दुःखी असण्याचे कारण तरी काय आहे? तेव्हा तो दुःखी शिष्य हळू आवाजात म्हणाला, गुरुजी, मी तर असा विचार करत होतो की ती व्यक्ती खूप श्रीमंत आहे, कमीत कमी दहा रुपये तरी दक्षिणा देईल, पण त्यांनी फक्त दोन रुपये दिले म्हणून मला वाईट वाटले. यानंतर गुरुजींनी दुसऱ्या प्रसन्न असलेल्या शिष्याकडे पाहिले आणि त्याला विचारले, आणि तू एवढा खुश का आहेस? तो दुसरा शिष्य हसून म्हणाला, गुरुजी, मला तर हे पक्के माहीत होते की तो श्रीमंत व्यक्ती फार कंजूस आहे. ते जास्तीत जास्त आठाने देतील, पण त्यांनी मला दोन रुपये दिले. हे बघून मला खूप आनंद झाला. यावरून गुरुजींनी त्या दोन्ही शिष्यांना एक महत्त्वाचा धडा शिकवला. ते म्हणाले, बघा मुलांनो, हीच आपल्या मनाची अवस्था असते. या जगात घटना तर सारख्याच घडतात, पण काही लोक त्या घटनांमधून आनंद शोधतात, तर काही दुःखी होतात. खरे सांगायचे तर आपले सुख आणि दुःख हे बाह्य परिस्थितीत नाही, तर आपल्या मनाच्या स्थितीवर अवलंबून असते. गुरुजी पुढे म्हणाले, म्हणून नेहमी आपले मन परमेश्वराच्या चरणांशी जोडून ठेवा. जर आपली इच्छा पूर्ण झाली नाही तर दुःख होते आणि इच्छा पूर्ण झाली तर सुख मिळते. पण जर मनात कोणतीच इच्छा नसली तर तिथे फक्त आनंद असतो.
गुरुजींनी आणखी एक विचार मांडला. ज्या शरीराला आज लोक इतके सुंदर समजतात, तेच शरीर मेल्यानंतर सुंदर का वाटत नाही? त्याला घरात न ठेवता जाळून का टाकतात? ज्या शरीराला आपण सुंदर मानतो, त्याची फक्त त्वचा काढून टाका. तेव्हा तुम्हाला खरे दिसेल की आत काय भरलेले आहे. आत फक्त रक्त, रोग, घाण आणि कचरा आहे. मग हे शरीर सुंदर कसे असेल? खरे पाहता शरीरात कोणतीही सुंदरता नसते. सुंदर असतात ते एका व्यक्तीचे कर्म, त्याचे विचार, त्याची वाणी, त्याची वागणूक, त्याचे संस्कार आणि त्याचे चरित्र. ज्याच्या जीवनात हे सर्व गुण आहेत, तीच व्यक्ती जगातली सर्वात सुंदर व्यक्ती आहे. गुरुजींनी जीवनातील संघर्षाचे महत्त्व सांगताना एक सुंदर उदाहरण दिले. ते म्हणाले, दुधाला दुःख दिले की दही बनते, दह्याला दुखावले की ताक बनते, ताकाला त्रास दिला तर लोणी बनते आणि लोण्याला तापवले तर तूप बनते. बघा, दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक महाग, ताकापेक्षा लोणी महाग आणि लोण्यापेक्षाही तूप महाग. पण या सगळ्यांचा रंग एकच असतो, तो म्हणजे शुभ्र आणि पवित्र. याचा अर्थ काय? याचा अर्थ हा की पुन्हा पुन्हा संकटे आणि दुःख झेलूनही जो माणूस आपले मूळ रंग बदलत नाही, अशा माणसाची समाजात किंमत नेहमीच जास्त असते. गुरुजींनी जीवनातील नश्वरता आणि शाश्वतता यावर प्रकाश टाकला. ते म्हणाले, दूध कितीही पौष्टिक असले तरी ते एका दिवसात नासते. पण त्याच दुधाचे विरजण असलेले दही दोन दिवस टिकते. दह्याचे घुसळलेले ताक तीन दिवस पुरते. ताकातले लोणी आठवडाभर टिकते. पण लोण्याचे कढवलेले तूप मात्र कधीही खराब होत नाही. आता बघा, गंमत आहे की नाही? एका दिवसात नासणाऱ्या दुधात कधीही न नासणारे तूप लपलेले आहे. गुरुजींनी आपल्या शिष्यांना आंतरिक शक्तीची जाणीव करून दिली. ते म्हणाले, तसेच आपले मन हे अथांग आहे. त्यात सकारात्मक विचार घाला आणि त्याचे नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा. आपले जीवन म्हणजे तावून सुलाखून घेतलेले सोने आहे आणि त्यातूनच बाहेर पडलेले तुम्ही म्हणजे कधीही न हरणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व आहात. मग निष्कारण घाबरायचे कशाला? फक्त एवढंच करा की आपल्या चंचल मनाला सावरा आणि त्याला योग्य मार्गावर आणा. गुरुजींची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.